गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरव. एक मिनिट, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आजचा आपला दिवस आहे विसर्जनाचा. सकाळपासून थोडं शेड्यूल बिझी होतं. आता आपण विसर्जनाची तयारी करायला घेतो. आजचा ब्लॉग हा फक्त विसर्जनाचा असेल. आणि बाकीची मंडळी बघा, काय ना काहीतरी चालू आहे प्रत्येकाचा. पाहुणे ना
असं चालायचं, असं एक हात वरती ताई, एक हात वरती असं.
करा करा, प्रॅक्टिस करा.
मला प्रॅक्टिसची गरज नाही, अंड्याला गरज. अंड्या.
असं
हा बरोबर. आता तुला दिवस आठवतील टिकटॉक परत येता.
टिकटॉक मास्टर आहे.
टिकटॉक दाखव, ती पिक स्टेप दाखव ना ही वाली.
तर मंडळी, आपल्या विसर्जनाची आता आरती आपण घेतोय आणि आरतीला आता थोडा वेळ सुरुवात होईल. बाबूजी एका साईडला आंघोळ चालले आहे. आरतीला सगळेजण जमले. करून ठेव, करून ठेव. आणि आपल्यातला व्हिडिओग्राफर फक्त अनिकेत. हा, अनिकेतला दुसरा कुठलाच काम सांगायचं नाही.
दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव. दर्शन माते मान मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराई माते की
जय.
बाय, 2 मिनिटं ये.
मनीष,
मनीष लवकर लवकर.
झालं झालं.
काका हिला तांदूळ द्या.
खाली बघ, खाली बघ. आला तो.
नाही नाही, रांगोळी नव्हती रे बाबा.
रांगोळी असलं दिसलं असतं तर.
हा. आणि ह्याला पण तांदूळ दे ना. हा, हे तांदूळ घे. हा. हे देवा, हे देवा गणराया, हे गौराई माते, आया तुझ्या मालकाने सगळ्यांनी जी तुझी काय 7 दिवस सेवा केली ते मान्य करून घे. त्यांच्या हातून काय चूक सर चूक झाली असेल ती माफ कर आणि सर्वांना सुखाने सांभाळ. गणपती बाप्पा गौराई माते की
मोरया. जय.
दे माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. तुमचे तांदूळ पोचतील, द्या माझ्याकडे द्या.
नक्की.
नक्की.
खिशात भरशील.
अरे अरे नका ना.
थांब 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 आता.
थांब, थांब. अरे ते खुर्ची लाव, खुर्ची लाव.
तिथे जाऊ. हा?
तर मंडळी आपली आरती झालेली आहे आणि आपण आता नैवेद्य वैद्य दाखवून बाकीची जी ज्या म्हणजे नैवेद्य दाखवून पहिला देवाजवळ ठेवणार, नंतर त्यानंतर आपला दरवाजाच्या इथे आपण जी गौरी आणि गणपती आपण जिथे ठेवतो रांगोळी विंगोळी काढून ते करणार, आता करणार आहोत. त्याच्या आधी आपण मागच्यांचं आपल्या मास्कीतले जी गौर गणपती त्यांचं कन्फर्मेशन घेऊया की त्यांचं चाललं की नाही. I think त्यांची आरती चालली. आपण थोडा वेळ जाऊया, त्यांचं कसं काय बघूया नियोजन. 4:30ला बरोबर काढायचं आहे, या टायमाला जास्त लेट नाही करायचं आहे. आणि आपण पुढे जास्त काय वाजत गाजत नेणार नाही आहोत, का असेल ते आपण इथेच करणार आहोत. आपल्या घराच्या पुढे काही विषय नसेल. खाली घे, खाली घे, पाय लागेल ना मनीष, मागे घे जरासं. हा येऊ दे, येऊ दे, सावकाश येऊ दे. हा गौराई माते की
जय.
हा बरोबर आहे, सावकाश.
बस बस. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
पकड, पकड. पडू दे, पडू दे.
आता काय पाय पड.
गौराई माते की
जय.
अरे यार पाऊस बघा यार, शिट.
तांदळाची फुलं नाही का?
फुलावर तिथे ठेवलं ना बाजूला त्या दिवशी.
नदीत टाकून दे.
तोंडात काय विचार ना.
तोंडात काय जडीबुटी दात कसे झाले?
ते पहिल्यापासूनच आहे जडीबुटी, जडीबुटी खाते.
लहानपणापासून. थांबा थांबा, गौरीला पण येऊ दे, गौरीला पण येऊ दे. जराशे साईडला. हा हा जराशे अजून या इकडे. हा बस, गौरीला जराशे वा अजून. हा बस, गौरीला येऊ दे.
घाई नको करू हा.
प्रवीणकडे.
प्रवीण दा.
हा प्रवीण, 1 2. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराई माते की. हे लायटर दे ना प्रवीणला. मोरया. सावकाश हा, सावकाश सावकाश सावकाश. आधीच लावेल भाऊ अर्धा असं वाटतं.
मी तेच बोललो.
एक मिनिट, एक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थांब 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 थांब. चला गणपती बाप्पा
मोरया मोरया. इथे संभावना मनीष.
ओके.
लाईट द्या ना.
मोरया रे
प्रवीण दा.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए गणपती बाप्पा मंगल
मोरया.
पेटेल की नाही?
मूर्ती.
भेटलं नाही काय?
भाई पेटतच नाही.
हलव त्याला, हलव हलव त्याला. टेन्शन घेतोय, काढतोय ना.
मोरया. उकड गेलाय.
हे अंड्या
दुसरा बाळा, दुसरा दुसरा जाळव.
हा नाही.
लवकर काढ.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
पॅकिंग टाकायला पाहिजे होती.
आतमध्ये ना.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. जमलं ते म्हणा, सांगितलं म्हणा.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लाडू मोदक उंदीर मामा के
घेऊन या.
मोरया.
ते गळगळीत आहे सावकाश एका साईडला. कडक कडक.
एकदम कडक शॉट घेतला.
पुढं पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
चल
पडला तर पडला, सांगून नका.
देऊन ठेवा, माझ्याजवळ देऊन ठेवा. जा इकडे माझ्याजवळ.
इथंच करताय ना?
गणपती वरती
काय मला माहित नाही. आपण इथून
गणपती कुठे?
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको गुणवंता अनंता, लघुनायका गणेशाता जय जय बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, भुवनेश्वरा बा तुझाल पोटी. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री.
नाही, ते पहिलं सांगायला होतं ना इकडं नका.
वर घे, वर घे, पाणी नाही लागलं.
पाणी नाही लागून
इकडे तोंड कसे आहेत मूर्त्यांच्या?
अजून तिकडं अजून एक आहे.
आडवी कर, पूर्ण अशी आडवी. अरे काय गडबड, काय गडबड, अजून कर आडवी, साईड पूर्ण आडवी कर. नाही नाही नाही, लागणार. कर अजून आडवी. पाणी नाही गेलं.
या साईडला मूर्ती आहे.
सत्यादा कुठे गेला? सत्या येतं का यार आमचा बाब्या बघा. काय गेलं?
पुढं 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 तो उभा आहे तिथं.
इथं माती आहे.
हे बाई इथं आहे सत्य माझी बघ.
तर मंडळी आपलं फायनली विसर्जन झालेलं आहे आणि पब्लिक बघा, एक टी शर्ट काका पण एक टी शर्ट. मजा आली, विसर्जन खूप चांगलं झालं आणि पद्धतशीर झालं. हा मॅडम नो काही गडबड नो कुछ.
हो.
पप्पांनी तंबी दिलेली आम्हाला, पण ठीक आहे, आपण तर कधी काही करत नाही, आपण व्यवस्थितच करतो.
म्हणजे आपण काय वर्ष तसंच पोरग्याला घेऊन पुढे झाले.
काय काय आणि आव
माझा भविष्य
मंडळाचे संचालक, मंडळाचे सर्वे सर्व.
माझा भविष्य.
मजा आली, मजा आली. विसर्जन खूप छान झालं. गौरीचं नाही दाखवता आलं कारण की गौरीचं दुसरीकडे विसर्जन होतं ना, त्यामुळे दाखवलं नाही, पण ठीक आहे. आणि क्लायमेट बघा.
तुला समजतं का नाही? काय ज्ञानच आहे. लहानपण पोरा माझा. आता 8 दिवस गॅप पडलाय.
कोणाचा
ठीक आहे पुढं.
काय करा त्या
चॅटिंग करताना
कोण काय बोलतो काय?
फोटो काढलास ना म्हणता? फोटो सगळ्याचा काढलास का नाही?
हो सगळ्यांचे काढले. मुंबईला गेलो व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्यालाच उतरायचा होता तो मोठ्या
त्याला काय चरबी कमी नाही, पंड्याचा पोर आहे तो शेवटी. प्रांजल काय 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 100 रुपये भेटले काय पुढे काय दाबले. Thumbs up thumbs up thumbs up. बोला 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 बोला.
मंडळी, आम्ही हे दापूर आम्हाला 100 रुपये भेटलेले आहेत गणपतीच्या बाप्पा.
ढापलेले आहेत, बोले ढापलेले असं म्हणाले.
हा दापलेले नाही, भेटलेले आहेत. तर आमच्या प्रांजलला भेटलेत.
एक खरी होती एक
तर आम्ही दापोलीला जाणार तेव्हा आम्ही चायनीज खाणार.
चायनीज खाणार.
बस झाली. हे 2 चमच 2 चमच 2 चमच फुल प्लेट आपण ठेव.
घेऊ दे मग तिच्याशी राहू दे ते.
हो तिच्याशी ठेव.
ए देवाने दिले मी डब्यात ठेवा.
नंतर मग दापोलीचा
ढापले म्हणाले, ढापले म्हणाले.
माझीच पडली वाटतं.
तुझं पडलं.
हे जे म्हणले मी बघितलेले.
नाही नाही, मी विकायच्या खिशात बघितलं होतं. हातात.
सुट्टे पैसे लागतील ना आता.
चिल्लर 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 वाजला नाही, ती पण 100चा नोट लागला.
हिला मिठी मारा, हिला मिठी मारा. ते भिजले काय?
नाही, थोडीशीच भिजले.
का होय नाही बेलकांडा का हल्लात हल्लात का हल्लात का बोलतो? जेवण हल्लात का नाही? मग तेव्हाच हलाल ना ते काय. चला विला सगळा अक्षरा लोक निघाले.
हे पाऊस आला.
केतन पण थोडा वेळात नाही.
मी थांबले वडापावसाठी, मी निघालो.
मनीषला फोन कर. पाव नाही, वडे आहेत, मला खा वडे.
मला वडापाव द्या, तुम्ही वडे खा.
पाव नाही अरे वडे पाव.
तुम्ही तो कलिंगड कापा ना, मग एक ह्या लोकांनी खाल्ला असतं पोराने. कोण अक्षरा रडते? अक्षरा सासरी ना रडले.
पप्पा नाही
ए पितो.
चले बाय.
ओ बाय उभं. खोला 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 लवकर लवकर.
काय शालू ना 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 शालू.
नाही.
काय?
हे काका काढ ना पटकन. पाडलं.
अरे किती किती घाई करताय. ह्या दोघांनाच आहे बघा. अरे एकदम नका सगळे खोलू का, थंड होतील. मनीष एकदम नको खोलू.
आधी घाई संकटात नाही, या पटापट.
चटणी
अशी घाई पादायला होईल.
चटणी खोल ताटात.
ताटात घ्या ना.
कांदा पण असेल.
अरे याच्यात टाक, याच्यात टाक.
याच्यात चटणी पलटी कर.
हे काका खुर्ची घेऊन बस ना तू.
Bye bye.
काय माहिती? विचार.
बाय.
चला मंडळी सगळी निघाले, एक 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 मंडळी घेऊन उभा. आपली तिकीट उद्या. ओ मावशी बाय. फ्लँकीज दे. Bye bye Aniket. मी येऊ. अरे ठीक का एवढा मंडळी, आपला थोडा काडाकाडीचा विषय चाललाय याचा, आपला जे डेकोरेशन आपण केलं ते, कारण की उद्या सगळ्यात लवकर जाणार. एवढं का फ्लिक होत आहे? हां, सगळे उद्या लवकर जाणार आहेत, त्यामुळे आपण आत्ताच काय तो सगळं समाप्त करून घेतोय.
वनू हे बंद कर हॉलीच्या.
हा येते, 5 मिनिटात निघतो, आलो.
तर मंडळी विसर्जन काल झालेलं आहे, आज दुसरा दिवस आहे आजचा.
विसर्जन खूप छान पद्धतीने झालं, मजा आली. आता जायची वेळ आली आहे, म्हणजे घरी मुंबईला जायची वेळ आली आहे. ॲक्च्युली मी पहिला अलिबागला चाललो आहे. मम्मी पप्पा आज रात्री मुंबईला निघतील. मी बाबूला सोडायला चाललो आहे. तिथे एक दिवस एक रात्र थांबेल आणि दुसऱ्या दिवशी बघूया कसं काय ते तसं तिकडून निघेल. तर हे गणपतीचे सगळे ब्लॉग्स, अजून गणपतीचे येतील ब्लॉग, म्हणजे जाडीच्या गणपतीला गणपतीचं विसर्जनचं म्हणा किंवा काय. तर हे आपल्या घरच्या गणपतीचे सगळे ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ब्लॉग टाकायला थोडं उशीर होईल झालं आहे असं मी म्हणेन, झालेलं आहे, पण ठीक आहे, समजून घ्या. गावी नेटवर्कचा सगळा इश्यू होता. तर हे सगळे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असाल तर. तर भेटू पुढच्या ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय.